जंगलातील सर्वात क्रूर, थरारक आणि धडकी भरवणाऱ्या शिकाऱ्यामध्ये बिग कॅट्स, सिंह, वाघ आणि बिबट्या यांची नावं प्रामुख्याने घेतली जातात. पण या सगळ्यात जर कोणी थंडपणे, क्षणात आणि निर्दयपणे शिकार जर कोण करत असेल तर तो म्हणजे बिबट्या. त्याची भेदक नजर आणि चपळाई इतकी जबरदस्त असते की समोरच्याला पळायचा अवकाशसुद्धा मिळत नाही. अशीच एक धडकी भरवणारी घटना सध्या सोशल मीडियावरती तुफान viral होत आहे. व्हिडिओमध्ये बिबट्याने अक्षरशः उड्डाण करून एका हरणावर अशी काय झडप घातलेली आहे जी पाहिल्यानंतर तुम्ही देखील थक्क झाल्याशिवाय राहणार नाही. जंगल म्हणजे अनिश्चिततेचं साम्राज्य. एका क्षणी शांतता तर दुसऱ्या क्षणी जीवघेणा संघर्ष तिथे आपल्याला पाहायला मिळतो. येथे एक नियम कायम आहे, जो क्षण साधतो तो जगतो आणि चुकणाऱ्याला क्षमा नाही. हा व्हिडिओ पाहताना तुम्हालाही वाटेल की आपण एखादा ॲक्शनपटच पाहतोय. हरणाचा कळप शांतपणे गवत चरताना तुम्हाला पाहायला मिळतोय, पण क्षणार्धात त्यांना धोका जाणवतो. कळप वाऱ्याच्या वेगाने पळू लागतो. काही हरणं उड्या मारत हवेत झेपावतात, पण या गोंधळात बिबट्याची चपळाई सर्वांवर भारी पडते. तो एकाच प्राणघातक उडीनं हवेत झेप घेतो आणि थेट एका हरणावर झडप घालतो. त्या क्षणी संपूर्ण जंगल थरथरून जातं. मृत्यूचा घाला इतका अचानक पडतो की बघणाऱ्यांच्या देखील अंगावर काटा आल्याशिवाय राहत नाही. viral झालेला हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती नेचर is metal या अकाउंटवर शेअर करण्यात आला असून लाखो लोकांनी हा पाहिलाय आणि विविध अशा प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. एकानं म्हटलंय, यालाच म्हणतात शिकारीची खरी कला. तर दुसऱ्या जसं म्हटलंय, जंगलातलं खरं राजकारण पाहायचं असेल तर हा व्हिडिओ. ही घटना पुन्हा एकदा सिद्ध करते मित्रांनो, जंगलात जगणं म्हणजे क्षण साधण्याची कला. बिबट्याची ही झेप फक्त एका हरणाचा अंत नाही, तर जीवनाचा संदेश देखील आहे. धाडस, वेग आणि योग्य क्षणी घेतलेला निर्णयच यशस्वी ठरतो. म्हणूनच जंगल असो किंवा आयुष्य, संधी दवडली तर पराभव हा आपला निश्चित आहे, पण क्षण साधला तर विजय हा हमखास असतो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.